आपण जो आज हा प्लॉट पाहतो तो प्लॉट पूर्णपणे जैविक आणि नैसर्गिकरित्या आपण प्लॉट घेत आहे. आता नांदेड भागामध्ये गेलं असता तिकडल्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते की हळद हे पीक नॅचरलमध्ये येणार नाही आणि उत्पन्नसुद्धा कमी होईल. तर हळदीचे आपले मागील 2 वर्षापासूनचे शेतकरी आहेत आणि चांगलं उत्पन्नसुद्धा घेतलेलं आहे त्यांनी. पण शेतकरीच घेतात, आपण घेतो का, हे शेतकऱ्याचे प्रश्न असते का तुम्ही तुमच्या संस्थेवर हे प्रयोग करता का? तर ते सर्व दाखवण्याकरिताच आज आपण हे पूर्ण व्हिडिओ घेत आहोत आणि त्या प्रकारे जे हळदीचे आपण हे दाखवत आहोत. आता आपल्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा काही शेतकरी आहेत का ज्यांच्याकडे हळदीची लागवड चांगल्या प्रमाणात होते आणि ते सुद्धा शेतकऱ्यांना हळदीवर ट्रीटमेंट सांगतात काय करायचं म्हणून. पण इथे सध्या यांना दाखवण्यासाठी हळदीवर कोणता रोग दिसत नाही आहे की काहीच नाही, त्यामुळे ना हे बघा हळदीवर पूर्ण मित्रकिडीचा वास आहे. तर व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश हाच आहे की आम्ही शेतकऱ्यांना नुसतं मार्गदर्शनच नाही तर आम्ही हे सगळं स्वतः सिद्ध करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतो. आता प्रत्येक महिन्याला हळदीमध्ये किंवा इतर पिकामध्ये आपल्याला काय काय बदल आहे हे आपल्याला प्रत्येकाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
याला त्याचं थोडंसं डॉक्युमेंटेशन केलं, थोडं सर्वेक्षण केलं तर असं लक्षात येते की आपल्या पूर्ण विदर्भात किंवा ज्या भागात आपण काम काम करतो त्या भागात कापूस आणि सोयाबीन या दोनच पिकाचं जास्त पेरणी शेतकरी करतो. केमिकलच्या शेती पद्धतीत आम्ही केलेलं जे काही लिखाणकाम आहे किंवा सर्वेक्षण आहे त्याच्यात असं लक्षात आलं की बा शेतकऱ्याचा सोयाबीन या पिकावरचा खर्च हा 22,000 रुपयापर्यंत गेला. आत्तापर्यंत आपण पूर्ण टोटल काढलं. पूर्व मशागतीपासून तर शेवटी आम्ही ज्या बोरीत बियाणाची साठवणूक करतो त्याला लागणारी दोरी इथपर्यंतचा सगळा हिशोब काढला आणि त्याला जे भाव आहे ते भावही भेटत नाही आणि उत्पादनाची आपल्याला हमी आता सध्या राहिली नाही. वर्षानुवर्ष करत असताना शेतकऱ्याला ते परवडण्याच्या पलीकडे गेले आहे. आपले जे काही पूर्वीचे पिकं होते हे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पिकं होते. मग त्याच्यात मका होता, ज्वारी होती, बाजरी होती, भरडी होती, करडी होती, तेलबिया वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. आता ते संपुष्टात आल्या. पण पुनर् त्याची आपण लागवड केली पाहिजे का, आपल्याला ते परवडन का, त्याचे प्रयोग म्हणून ही दीनदयाल प्रबोधिनीची एक आपली शेतजमीन आहे. आपण ते सगळे प्रयोग करतो, त्याचं ऑन रेकॉर्ड ठेवतो की किती खर्च लागला, किती उत्पादन झालं आणि ते शेतकऱ्याला परवडन का. काही आपल्याला दीर्घकालीन पिकं पण घ्यावं लागतं. त्याच्यात देशी बियाणाची लागवड हा एक मोठा उद्देश आमच्या समोर आला, जे आपल्या शेत बँकेच्या माध्यमातून आपण आता त्याचा प्रसार प्रचार करणार आहोत. ही जी हळद आहे यावर्षी आम्ही हळदीचा 0.75 एकराचा करेक्ट मोजलेला प्लॉट आहे. याचंही माती परीक्षण झालं आहे.
याच्यात 3 ट्रॅक्टर शेणखत आम्ही टाकलं. त्याच्यानंतर जी देशी वाण आहे आपलं वायगाव हळद, जी उत्पादनाला कमी आहे पण त्याच्यात तेलाचं प्रमाण, कोरकोनिकचं प्रमाण हे जास्त आहे, याचे भावही जास्त आहे. आपण यावर्षीच हा प्रयोग केला. याच्यात आता एकरी किती उत्पादन होईल, त्याच्यानंतर प्रक्रिया केल्याच्यानंतर ते हळद आपल्याला काय भाव परवडेल आणि आपण याले भविष्यात शेतकऱ्याला याचं बेणं देऊन आपलं मूळ देशी वाणाचं जतन, त्या देशी बेण्याचं जतन आपण करू शकतो का, हा विचार यावर्षीपासून आपण सुरू केला. 25 तारखेची लागवड आहे, 25 जूनची.
काय काय केलं आतापर्यंत आपण?
आत्तापर्यंत याच्यात आपण लागवड केली, ट्रायकोडर्माच्या याच्यात टाकून त्याची बेणे प्रक्रिया केली, त्याची लागवड केली. त्याच्यानंतर याच्यावर बायोरिच मारलं आणि याच्यात पिवळेपणा आला होता म्हणून गाजर गवताचा जे आपण काढा तयार केला.
काढा तयार
काढा म्हणजे उकळून झाला, पण आपण त्याला पाण्यात टाकून ते तयार केला. आपण तिकडे गेल्याच्या नंतर आपल्या याच्यात पाहू त्यांना सोरस, त्या सोरसचा आपण वापर केला.
गाजर का सोरस.
याच्यावरचा पिवळेपणा निघाला बऱ्याच प्रमाणात.
बाहेर ते एकत्रच भरा.
नाही वेगळं.
फवारणी किती झाली?